शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, चांगली गाडी पलवली अ, रायबा आणि कॉकटेलची आणि आज या पिसार्वे मैदानामध्ये एक चांगला असा गुलाल घेतलेला आहे. काय बोलाल, आजचा नियोजन कसं काय ठरलं?
आजचं नियोजन म्हणजे आपल्याला आपण बघितलं होतं रायबा पलतानी, त्यांना कॉल केला आम्हाला बैल पाहिजे, त्यांनी पण एका फोनवरती बैल दिला आणि चांगली अशी गाडी पळाली आणि समोरची गाडीसुद्धा चांगली होती. त्या गाडीला अर्धा एक चकड्याच्या अंतरामध्ये गाडी पराभव केली.
मला वाटतं जो कोली कोपरवाल्याचा घरचा साथ चिक्के आणि त्यांचा एक बैल होता संजय, अ, मला वाटतं त्या गाडीचं पण तू कौतुक करा, कारण या मुंबई बिंजोरमध्ये चिक्क्याचं पण खूप मोठं नाव आहे.
संजय, कारण की चिक्याचं म्हणजे चिक्या पण एक नंबरमध्येच पळत होता, कारण की त्याला पण थोडं लंपीचा आजार झाल्यामुळे थोडासा बैल कमी जास्त होतोच आणि ती गाडीसुद्धा जोरात म्हणजे घरच्या गाडी त्यांचे भरपूर गुलाल झालेले आहेत आणि आपला तर अजून नवीनच आहे आणि <laughs> छोटा आहे, एक छोटा पॅक, छोटा चो छोटा पॅकेट मोठा धमाका.
छोटा पॅकेट मोठा धमाका.
कारण की आम्ही ज्याही मैदानात जातो, आताही शर्यत जमल्यानंतर बरेच जण बोलत होते का ती गाडी होणार नाही म्हणून, पण कॉकटेल असा आहे जेव्हा फक्त एक उडी संभवली, पुढं गेल्यानंतर काय त्याचं तो काम बरोबर करतो.
अ, आदतमध्ये मला वाटतं मथुरनंतर अ, राहुल दादाच्या दावणीला कॉकटेल असा वासरू असेल की ज्या मैदानामध्ये जातो त्या मैदानामध्ये गुलाल घेतो.
हो शंभर टक्के, कारण की कॉकटेलच्या आतापर्यंत भरपूर सारे गुलाल झाले आणि पब्लिकनं पळतोय आणि पब्लिकला खेटून पळतोय, म्हणजे जसं गे मथुर लहानपणी पळत होता तसंच सेम कॉकटेल सुद्धा पळतोय.
प्लस पॉईंट असा आहे त्याचा की तो दोन्ही साईडनं पब्लिकनं पळतो.
हो शंभर टक्के दोन्ही साईडनं पब्लिकनं पळतोय, पण आपण त्याला जास्तीत जास्त डावा खांदाच देतो, कारण की डावा खांद्याची बैल थोडी कमी आहेत आणि मथुर सुद्धा आपला आता उजवा खांदा आतनं पळतोय, त्याच्यामुळं आपल्या घरची गाडी पुढच्या कालामध्ये पळवायची आहे म्हणून याला डावा खांदाच पळवतो.
म्हणजे ज्यांनी अख्खा महाराष्ट्र गाजवला, सर्वांचा लाडका मथुर, त्याच्यासोबत आपला कॉकटेल पण पळताना दिसेल.
हो शंभर टक्के आपली घरची गाडी पळताना दिसेल लवकरच, कारण की आम्हाला कॉकटेलमध्ये म्हणजे पुढचं भविष्य दिसतंय, त्याच्यामुळे ही आमची जी आमची मथुरने भरपूर सारे नंदी घडवला आहे, तर आपला एक घरचाच कोहिनूर हिरा तोही त्याच्यामध्ये पळाल्यानंतर अजून उज उजेड उजेडात येईल.
अ, बऱ्याच जणांच्या अपेक्षा असतात की आम्हाला मथुरमध्ये पळायचं आहे, काय बोलणार?
भरपूर जणांच्या अपेक्षा आहेत, नाही शर्यतीला पण आम्ही फेऱ्यासाठी तरी देतोच, कारण की भरपूर फेरे झाले मथुरला आणि प्रत्येक नवीन नवीन नंदीमध्ये फेरे काढतो. ज्यांचाही कॉल येतोय त्यांना आपण मथुरमध्ये फेरा देतो.
अ, त्या दिवशी एक फेरा पडला आपला बाजीचा आणि मथुरचा,
बाजी हिरा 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 हां,
हिराचा आणि मथुरचा, त्या दिवशी बोनिवलीला काय बोलशील त्या फेऱ्याबद्दल?
तोही हिराही आपला घरचाच बैल आहे, भाऊ म्हात्रे आपल्या सोबत असतो कंटिन्यू, त्याचा बैल आहे तो. आणि तो आपला म्हणजे शब्दाच्या पुढे नाही, म्हणजे कधी जेव्हा लागेल तेव्हा तो बैल आपल्या बैलामध्ये पळतोय, म्हणून तोही ब-, त्याही बैलामध्ये शर्यतीलाही मथुर कधीही पळताना दिसेल, या फेऱ्याला दिसेल पुढच्या पुढच्या काळात किंवा शर्यतीला पण दिसेल.
अ, कुठेतरी ना बऱ्याच जणांचे आता प्रश्न असं उभे राहिलेत की बाजीचा आणि किसनाचा काय झाला?
अ, किसना पण आहे आपला खोत मामाकडे, तिकडं सेकंदाच्या मैदानाला चांगला असा पळतोय तो पण. आणि बाजी आजारी असल्यामुळे आपण काढत नाही, झालाय बाजी कवर, तोही लवकरच दिसेल.
हे जो रायबा पलवला, रायबाविषयी काय बोलणार?
रायबाला आम्ही दोन तीन वेळा बघितलं होतं पळताना, खूप छान स्पीड आहे त्याचा. आणि आतनं गाडी म्हणजे गाडीवरती असल्यानंतर तो गाडी बघून म्हणजे गाडी सोडत नाही साईडची, असं पुढं पळतच राहतो.
बरोबर आहे. अ, यो आजचा जो मैदान या मैदानामध्ये तुम्ही गाडी पळवली, ड्रायव्हर कोण बसवला आज?
ड्रायव्हर माझा भाऊच आहे, सूरज ड्रायव्हर गोरप्याचा. आणि आपला एकदम घरचा सारखे संबंध आहेत सूरजचे आपले. आणि जेव्हाही फोन करू तेव्हा फेऱ्याला बोला या दुसरं काय असेल लगेच एक फोनवरती येतोय, जिथे पण बोलू तिथे येतोय. आणि गाडीवरती मैदानात बी कधी कॉल केला का सूरज आपली गाडी जमले तर आपली गाडी सोडून तो कुठे जात नाही.
सूरजच्या दावणीला पण एक चांगला बैल आहे मल्हार म्हणून, कुठेतरी मथुर आणि मल्हार ही गाडी पण पळताना दिसेल.
हो, शंभर टक्के त्याला जे म मल्हारमध्ये फेरा काढायचा आहे, मथुरचा ना मल्हारचा आहे, तोही लवकरच फेरा पडेल.
जसं मथुरने सर्वांच्या इच्छा पूर्ण केल्या ना, आता त्याच अपेक्षा आता कॉकटेलवर आहेत सर्वांच्या.
हो, शंभर टक्के, कारण की मथुरच्या नंतर कॉकटेल शंभर टक्के आमचं नाव चालवणं. आणि आता त्याचं म्हणजे जे ज्या वयामध्ये एव- एवढा पळतोय ते बघून म्हणजे एकदम आम्हाला आनंद होतो की मथुर पण एवढाच होता, ते आम्ही घेतला तेव्हा तो पण असंच सेम स्पीड लावत होता आणि तसंच स्पीड आता कॉकटेलही लावतोय.
कुठेतरी राहुल दादांनी एक चांगली पारख केली आणि कुठेतरी त्यांच्या नजरेत एक असा हिरा सापडला, त्यांना सुद्धा वाटलं की मथुरचे काही गुण याच्यामध्ये आहेत.
हो, शंभर टक्के, कारण की तो दादाने भरपूर लवकर बघितला होता. अं, कारण की एकदम छोटा असताना त्याने घेतला होता. आपले राजू साल्वे म्हणून आहेत जालनाचे, त्यांचा आहे. अं, त्याने घेतल्यानंतर अं, तो एक हजार एक नंबरच टाकायचा आपला पहिल्यापासनं. आणि त्याने दादाला फोटो व्हिडिओ व्हिडिओ पेऱ्याचे टाकले टाकायचा, म्हणजे जेव्हा पेरे काढायचा फोटो बिटो पाठवायचा तेव्हा दादाने बघितलं होतं आणि मलाही सांगितलं होतं दादाने असं असं नंदी आहे. मग अं, अचानक मध्ये दादाने कोणालाच सांगितलं नाही, मग बैल आपल्याकडे बोलून घेतला.
अ, एक सांगायचं तात्पर्य असं आहे की कुठेतरी कौतुक तुझं पण व्हायला पाहिजे, कारण कॉकटेलला मी बघतो ना आठवड्यातून फक्त दोनच वेळा मैदानामध्ये काढतो तू.
हो, ब आ- आठवड्यातून दोन वेळा म्हणजे त्याला गॅप देऊनच पळवतो आणि गॅप देऊन पळवल्यानंतरच तो व्यवस्थित पळतो, नाहीतर इकडे तिकडे करतोय जरा लगेच लगेच काढायला. अजून छोटा आहे, त्याच्याकडून भरपूर सारी अपेक्षा आहे आम्हाला, त्याच्यामुळे त्याला आराम देऊनच काढतोय.
आणि आता सर्वांचा लाडका मथुर, अ, काय कुठं काही नियोजन असणार आहे का? आता भरपूर सारी मैदानं येतात,
हो, मथुरचं नियोजन सध्या घाटावरती केलं आहे, अकराच्या मैदानाला तिकडे कोल्ह्याला पळणार आहे.
अ, पैरा गुपित असणार आहे
हो, दादांनीच पैरा केलाय, पैरा गुपित.
आणि कुठेतरी त्या मैदानाला आपले राहुल दादा पण उपस्थित राहणार आहेत का?
काय अजून दादाचं नाही सांगता, कारण की दादाला भरपूर सारं कामं असतात, त्याच्यामुळे अजून दादांचं काय बोलणं नाही झालं, येणार आहेत नाही येणार.
एक अ, नियोजनाचा बादशाह म्हणून एक तुझी ओळख झालेली आहे, तुझ्या चाहत्यांसाठी काय बोलशील तू?
चाहत्यांसाठी म्हणजे आपण काय आहे, प्रत्येक वेळा आपल्या दादाचा आपल्यावरती विश्वास आहे, त्याच विश्वासावरती आज आपण हे सर्व करतोय. मथुर असेल, कॉकटेल असेल, आपले बाकी सर्व नंदी आहेत, यांचं नियोजन सर्वपणे आम्हीच करतो. दादांचा आमच्यावरती विश्वास आहे, जे पण आम्ही करतो त्याला कधी म्हणजे कधी आजपर्यंत कुठला विरोध नाही केला का असं नका करू हे नका करू.
आणि जे पण करायचं झालं ते आम्ही दादांचा सल्ला घेऊनच करतो का हा नंदी आपल्यामध्ये बैलामध्ये पलवायचा आहे, या फेऱ्याला असो या शर्यतीला असो, त्याच्यामुळे आज आपण इथपर्यंत आहे.
बरोबर आहे. म्हणजे एक आपल्याजवळ संयम पण असला पाहिजे, एक क्षमता असली पाहिजे, ती तुझ्यामध्ये आहे. आणि जाता तर शेवटचा प्रश्न घेईन, बाजी लवकर कुठल्या मैदानामध्ये दिसेल? कारण प्रेक्षकांची एक इच्छा आहे.
बाजी बघूया आता, फेरा काढणार आहे पहिला त्याला, प- पवनी मारून फेरा काढणार आहे. जर फेरा काढल्यानंतर जर पायामध्ये लंगडला नाही तर शंभर टक्के येत्या मैदानात जिथे पण मैदान असेल तिकडे पळवूया आपण त्याला.
बरोबर आहे. आणि दावणीचा मेन हिरा म्हणजे आपला किसना, लोकांना त्याला पण एखाद्या गाडीला इकडे पक पलताना बघायचं आहे.
शंभर टक्के किसना पण हल्ली चांगलाच पळतोय, सेकंदाच्या मैदानात तिकडे गुलालातच आहे तो पण, पण इथे आपल्या इथे जागा नसल्यामुळे आपण त्याला इकडे आणत नाही. आणि किसना पण मथुर आणि कॉकटेलपेक्षा जास्त मारतोय, त्याच्यामुळे त्याला इकडे आणत नाही.
चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला आणि असंच गुलालात राहो. नमस्कार.
नमस्कार.
अ, आज चांगला असा पैरा केला तुम्ही आपल्या एक हजार एक दावणीचा कॉकटेल आणि आपला रायबा पलवला.
हां हां.
अ, आजचा जो गुलाल झालेला आहे या गुलालविषयी सांगा ना, काय आनंद आहे आजचा?
गुलाल म्हणजे आम्हाला आनंद तर खूप झालेले, तरी आमची अर्धी पोरं आलेली नाही, अर्धी पोरं घरीच राहिले आहेत, ते गणपती विसर्जनच्यामुळे आले नाही अर्धी.
कुठेतरी कौतुक करायचं भाग्य असं होईल की समोरची गाडी पण खूप चांगली होती, मला पण खूप आवडीची गाडी आहे. त्या गाडीविषयी काय बोलाल तुम्ही? कोहली कोपरचा चेक्या.
ती गाडी गाडी पण चांगलीच होती आणि आमची शर्यत ही मैत्रीपूर्ण झालेली आहे.
आता जो नियोजन घडवला हा कोणी घडवला सांगा ना.
नियोजन म्हणजे आमचा भावेश म्हणून मुलगा आहे, त्यांची एक गाडी बैल एक बैल सांगून नाव जमलेलं होता, पण ते काही कारणास्तव कॅन्सल झाली, म्हणून आम्ही इथे अड्ड्यात जमू बोललो, तर आमची मैत्रीपूर्ण शर्यत जमली इथे.
अ, रायबा हा को कुठल्या नावाने गाडी पळते रायबाची, काय सांगा?
रायबा हा जरीमरी प्रसन्न फलेगाव, दोस्ती ग्रुप फलेगाव.
दोस्ती ग्रुप पलेगाव.
हां.
आजचा हा मैदान म्हणजे उराटीचा रान होता, कुठेतरी चढाव रान आणि वासरामध्ये आपण हा बैल टाकला होता. काय मनामध्ये एक धाकधुकी होती का?
नाही, धाकधुकी अशी काहीच नव्हती, कारण आपला विशाल ड्रायव्हर आहे ना, त्यांनी आम्हाला सांगितलं बिंदास तुम्ही हे करा, बिंदा काय घाबरू नका बोलतात.
बरोबर आहे. कुठेतरी कॉकटेलने आतापर्यंत मला वाटतं सर्व मैदानं गाजवल्यात.
हां हां, त्यांच्यामुळं आमचं पण नाव आता मोठा होईल थोडाफार.
बरोबर आहे. बघा ना, एक हजार एक दावणीमध्ये नक्कीच बैल पळतोय. पण अ, आता तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा घेतो, जसा आता तुमच्या दावणीला कधी आ- एखादा वासरू किंवा अ, एखादा बैल अ, जास्तच पळणारा असला आणि राहुल दादा कधी अडचणीत असले त्यावेळेला तुम्ही बैल देणार का त्यांना?
शंभर टक्के देऊ. दुसरा पण आमचा घरी एक आहे भुंगा म्हणून, छोटा आहे, त्याला अजून आम्ही जास्त हाकलत नाही.
कुठेतरी राहुल दादांच्या नेहमी मुलाखती येतात की अडचणीच्या कालामध्ये भरपूर जणांनी त्यांना पायऱ्यांना दिलं, पण तुमच्याकडून तशी अपेक्षा असेल म्हणजे?
नाही नाही, आम्ही पैरा देऊ त्यांना.
शंभर टक्के.
हां, आमचं आम्ही आज म्हणजे एक हजार एक दावणीच्या गो बैलामध्ये पळालो तर आम्हाला खूप चांगलं वाटलं.
बरोबर आहे. आणि जो शुभम दादाविषयी काय बोलाल?
शुभम दादा पण चांगला आहे आणि गौरव दादा पण चांगला. आम्हाला आम्हाला अशी इच्छाच होती का एक हजार एक दावणीमध्ये पळायचा ना, ते आज आमची इच्छा पूर्ण झाली.
बरोबर आहे. रायबाचे काही गुलाला सांगा ना आठवणीचे.
रायबाची गुलाला
ते आमचा कोणचा मैदान झाला ना भिवंडीचा, आम्ही नाव ठेवला होता पंधरा हजारावर. तर नाव फिरवला याई भालवालाई चंदरवालाई नाव फिरवला. आम्हाला वाटत नव्हता का गाडी होईल, पण आमच्या रायबानी आम्हाला गुलाल दिला त्या मैदानात. तिथून आमचा रायबा उजेडात आला.
आणि ती पण शर्यत मैत्रीपूर्णच झाली आमची.
माहिती पण
कुठेतरी दिनेश दुधकर यांचा चंदर या- याच्यासोबत गाडी झाली त्यावेळेला न तीच आठवणीची राहिली.
हा हा नाही, ती शर्यत आमची मैत्रीपूर्णच झाली ती पण शर्यत. हा हा ती एक आठवणीची राहिली आम्हाला. असं म्हणजे वाटलं पण नव्हता गुलाल होईल म्हणून आम्हाला, म्हणजे दुसरी लोक.
आम्हाला वाटलं होता देवदगड पण येणार नाही, पण रायबानी झाला गुलाल.
हा, पण ते गुलाल झाला. नखऱ्या होता वेलकुंचा, त्याला याला जाऊ.
म्हणजे कुठेतरी तुम्ही त्याच्याकडनं अपेक्षा करताना त्याच्याशिवाय मोठ्या अपेक्षा तुमच्या पूर्ण करता.
हा हा
पूर्ण
बरोबर.
खूप मोठ्या अपेक्षा करतो. आणि आम्हाला बैल दिला पंढरी मामा, बाळू मामा पंढरपुरे, नाशिक, अ, सिन्नर, अ, जुबेडवाडी, डुबेरवाडी, त्यांनी आम्हाला बैल दिला.
बालूमामा पंढरपुरे, नाशिकचा आहे, डुबेरवाडी.
आणि आम्हाला त्यांनी बैल असा दिला, त्यांनी वाजत गाजत आम्हाला बैल दिला. आणि तो बोलतो आमचं नाव इकडं मोठा केलेले आहे, तुमचं पण नाव करेल. तिकडं घोड्या बैलामध्ये त्याच्या एकशे अ, सलग एकशे तीस शर्ती झाल्यात पडलाच नव्हता. प त्याला पाडण्याचा खूप प्रयत्न केले पण नाही पाडला तो.
अं, आता पुन्हा म्हणजे ह्योच पैरा आम्हाला दिसेल का रायबा आणि कॉकटेल?
दिसेल दिसेल.
हा, दिसेल दिसेल मैदानात तुम्हाला पालताना नक्की दिसेल.
चालेल, चांगला असा गुलाल घेतला आणि असाच एक हजार एक दावणीमध्ये अजून चांगल्या चांगल्या दावणीमध्ये पलत राहावा आणि आपलं नाव असंच लौकित व्हावं.
हो.